आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी, विदर्भातील काँग्रेस नेत्यांचा वाद दिल्ली दरबारी पोहोचलाय. खासदार धानोरकर आणि वडेट्टीवारांमधील हा वाद आहे. तोडग्यासाठी थोड्याच वेळात दिल्लीत बैठक होणार आहे. बैठकीला रमेश चेन्नीथला, के सी वेणुगोपाल हजर असतील. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. राम, हा वाद नेमका काय आहे जो थेट दिल्ली दरबारी पोहोचलेला आहे? खासदार धानोरकर आणि वडेट्टीवारांमध्ये नेमकं काय घडलेलं आहे?
बिलकुल, खरं तर लोकसभेपासून हा वाद निर्माण झाला होता आणि लोकसभेमध्ये कोणाला तिकीट दिलं जाईल यावरून गटतट सुरू झाले होते आणि दिल्ली दरबारी तेव्हा सुद्धा चर्चा झाल्या होत्या.
हम्म
प्रतिभा धानोरकर यांना तिकीट देऊ नये म्हणून वारंवार मागणी जी करण्यात आली होती, एक गट होता की जो सक्रिय होता आणि दुसरा गट जो होता तो म्हणजेच की वडेट्टीवार यांच्या कुटुंबातून किंवा वडेट्टीवार यांना तिकीट देऊ नये म्हणून. परंतु तो वाद आता वाढत गेलेला आहे. आता विधानसभा आलेल्या आहेत आणि विधानसभा आल्यानंतर सुद्धा दोघांमधला संघर्ष जो आहे तो शमलेला नाही आणि त्यामुळेच काँग्रेसचं कुठेतरी विदर्भामध्ये दोन फूट पडलेली आहे का असा सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि हा वाद वारंवार दिल्ली दरबारी एकमेकांना सहकार्य केलं जात नसल्याची केली जात नसल्याचा हा आरोप आहे आणि त्या संदर्भामध्येच पक्षश्रेष्ठीने दोघांनाही बोलवून घेतलेला आहे आणि दोघांचीही चर्चा केली जाणार आहे. परंतु अद्याप त्यांना भेटण्यासाठी वेळ मिळाली नसल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. ज्यावेळेस भेट होईल त्यावेळेस या दोघांच्या वादावर पडदा पडणार का हे स्पष्ट होईल. परंतु हा वाद असंच जर सुरू राहिला, कायम राहिला तर याचा अर्थ की या वादाचा फटका विधानसभेमध्ये काँग्रेसला बसण्याची शक्यता आहे आणि तोच फटका बसू नये म्हणून पक्षश्रेष्ठी पण सक्रिय झालेले आहेत.
नक्कीच राम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.